बाळूमामा.
नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा या जीवनचरित्र ग्रंथाचे वाचन.
यांच्या चरित्र ग्रंथाचे वाचन म्हणजे पारायण.
यामधून आपल्याला मामांचे अनेक लीला, अनुभव, कथा समोर येणार आहे आणि यातूनच योग्य बोध घेऊन आपण आपले आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनवूया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आज्ञाभंगाचे विचित्र प्रायश्चित्त. कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा नदीकाठची दोन जवान धनगर मुले मामांच्या कळपावर नोकरीस राहिली होती. त्यांची लग्ने लहान वयांच्या मुलींशी झालेली होती. लग्नानंतर घरच्या वडील माणसांनी या मुलांना कामावर पाठवले होते. 1-2 वर्षे गेल्यावर त्या तरुणांना संसार सुखाची इच्छा झाली. आम्ही गावाकडे जातो असे ती मामांना वारंवार म्हणू लागली. तूर्त नको असे मामा त्या त्यावेळी उत्तर देत. अखेर त्या दोन्ही जवानांनी एक कट केला. मामांना न सांगता ते आपल्या गावाकडे पळाले. गावात पोचले. पत्नीची एकांतात रात्री भेट घेण्यासाठी तिच्याकडे जाऊ लागताच एक नाग फणा काढून समोर आडवा येऊ लागला. त्या दोघा जवानांना हा एकच अनुभव दररोज येऊ लागला. कित्येक दिवस घरात राहूनही पत्नीची भेट घेताच आली नाही. ते वैतागले. दोघे एकमेकास आपला समान अनुभव सांगून मोठी काळजी करीत बसले. सुदैवाने बऱ्याच उशिराने त्यांच्या लक्षात आले की आम्ही मामांना चकवल्यामुळे मामाच नागाचे रूप धरून आमचे नाक पकडीत आहेत. तशी त्यांची खात्री झाली. त्यांना पश्चाताप झाला. ते दोघे मामांच्याकडे कामावर परतले. समोर येताच मामांनी त्यांच्या लबाडीबद्दल चांगलीच खरडपट्टी काढली. खाली मान घालून मामांचे बोलणे दोघांनी ऐकून घेतले. काही दिवस काम करीत राहिले. अखेर मामांनी आपणहून त्यांना गावाकडे जाण्याची आज्ञा दिली. यावेळी घरी गेल्यावर त्यांच्या प्रपंचाला कोणताही अडथळा आला नाही. एकाच वेळी बाळूमामा दोन लग्न समारंभात उपस्थित झाले.
बाळूमामांना दोन भाऊ होते. त्यांची नावे भैरू आणि भीमा. त्यांना दोन बहिणी होत्या, गंगूबाई आणि गांधारी. भैरूची संतती नव्हती. मामांनाही मुलगा अथवा मुलगी नव्हती. फक्त भीमाला दादू नावाचा मुलगा होता. दादू मामांचा तसा फार लाडका. जणू आपल्याच मुलाला सांभाळावे तसे मामांनी त्याला सांभाळले. तो मामांच्या सानिध्यातच लहानाचा मोठा झाला. दादूची आई तो फार लहान असतानाच वारली. मामा छोट्या दादूला आपल्याबरोबर घेत असत. मेंढरांच्या बरोबर दादूही फिरत असे. तो भलता धाडसी आणि दणकट होता. एका काळी मामांची पत्नी सत्यव्वा बकऱ्यांच्या बरोबर होती. सर्व गडी माणसे दादू आणि हुआप्पा दोन मुलांचा स्वयंपाक ती करत असे. हुआप्पा हा सत्यव्वाचा भाऊ. पडेल ते काम दादू आणि हुआप्पा तडफदारपणे करत. दादू आणि हुआप्पा बाबळीवर चढून अति जलद गतीने फांद्या बेनत. कामे काळजीपूर्वक लक्ष देऊन करण्याबद्दल मामा या तरुण पोरांना सतत सांगत, कारण ती बरीच अर्धांडपणा करत. दादूचे वय 20 झाले तसे लग्नासाठी मुली येऊ लागल्या. भरपूर हुंडा देऊन लग्न करून देऊ असे म्हणत अनेक धनगर येऊ लागले. मामा त्यांना म्हणत, तुमचा हुंडा आणि सोनं नदीत टाका, मला तसलं काहीही नको. चिपरीचा मायाप्पा बेडगे मामांचा एकनिष्ठ भक्त होता. त्याची मुलगी सोनाबाई चालाक होती. दादूचे लग्न तिच्याशी करावे असा मामांचा विचार होता. तो त्यांनी मायाप्पाजवळ बोलून दाखविला. तेव्हा मायाप्पा थोडासा नाखुश झाला. आपल्या प्रेमपूर्ण भक्तीत सोयरिकेमुळे बिघाड होणे योग्य नाही असे त्याला वाटले. तसेच मामांच्या शब्दांचा अवहेर करणेही मोठे अवघडच होते. काहीसा मानसिक गोंधळ झाला. त्यावेळी मामा आपण पुढे होऊन मायाप्पाला म्हणाले, मुलीला जन्म देणारा तू आहेस, पण मालक तू नाहीस हे लक्षात ठेव. सोनाबाई ही मुलगी त्यावेळी केवळ 12 वर्षाची होती, तरी पण ती चांगली विचारी होती. आपली सर्व माणसे सुखी होतील. मामा आपली कृपादृष्टी माहेरघरावर कायमचे ठेवण्याचे वचन देत असतील तर आपले लग्न दादूशी खुशाल होवो, तसे तिने मायबापांना स्पष्ट सांगितले. मायाप्पा बेडगे, त्यांची पत्नी आणि मुलगी यांना मामानी बोलवून घेतले. त्यांना मामा म्हणाले, मायाप्पा, तू वास्तविक व्यवहारी दृष्टीने माझ्या जोडीचा नाहीस, तरी पण मोठ्या भक्तीचा आहेस, म्हणून मी हे नाते जोडतो. तू काळजी करू नकोस, हाक मारशील तिथं मी उभा राहीन.
मामाने याप्रमाणे वचन दिले. लग्न ठरले. टिप्पण बघणे नाही, हुंडा नाही, सोनं नाही, साखरपुडा वगैरे काहीही नाही. कारण मायाप्पाची परिस्थिती अगदीच साधारण होती. स्वतः मामाने आपल्या खिशातून 1000 रुपये काढून मायाप्पाला दिले. आपले 500 रुपये मायाप्पाने घालावेत आणि लग्नाचा खर्च भागवावा असे मामांचे सांगणे होते. 1946 साल होते. अक्षय तृतीयेचा मुहूर्त ठरला. चिपरी गावी लग्न व्हायचे होते. लग्नाची बहुतेक तयारी झाली. मामा यावेळी औरणाळात तालुका गडहिंग्लज येथे होते. बेडगे मायाप्पा पत्नीसह औरणाळा आले. लग्नाला मामानी आलेच पाहिजे असा त्यांनी आग्रह केला. त्यावेळी मामा म्हणाले, मी येथे बकरी सोडून चिपरीला येणे शक्य नाही. खुद्द माझा भाऊ म्हणजे नवरदेवाचा बाप तेथे हजर असणारच आहे. इतर सर्वजण आमच्या नात्यातील आहेतच. लग्न थोडक्यात करून मोकळे व्हा. बेडगे पती पत्नींनी मोठा हट्टच धरला. ते रागावून तेथेच ठाण मांडून बसले. मामांनी लग्नाला येतोच असे स्वमुखाने वचन दिल्याशिवाय आपण हालणार नाही असे ते म्हणू लागले. मामांच्या शब्दाला मान देऊन आपण मुलगी द्यायला तयार झालो आहोत आणि मामाच येणार नसतील तर समारंभाला काही गोडवाच राहणार नाही असे त्यांचे म्हणणे होते. अखेर मामांनी लग्नाला येण्याचे मान्य केले. ते म्हणाले, मी खांद्यावर घोंगडे घेऊन भर 12 वाजता मंडपात येईन. तुम्ही खऱ्या भक्तिभावाचे असाल तरच मला ओळखाल. चिपरीत लग्नाची तयारी सुरू झाली. अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी मंडप घातला. लग्न घाई चालू होती. सर्व मोठी माणसे आपापल्या कामात गर्क होती. लहान मुले आपल्या खेळात रंगली होती. वराडीकर आधीच्या दिवशी आले. हळद लागली. ढोलांचा आवाज गाजत होता. मागील मोकळ्या जागेत मोठ्या मोठ्या चुलीवर स्वयंपाकाची भांडी ठेवून रांधणे चाललेले होते. दुपारी 12 वाजण्याचा सुमार होता. एवढ्यात एक वेडसर माणूस मंडपात शिरला. त्याच्या खांद्यावर घोंगडे होती. डोक्यावर काहीच नव्हते. तो अनवाणी होता. हातात भाकरी घेऊन स्वतः खात तो मंडपात आला. त्याला पाहताच मुलांनी त्याच्या भोवती एकच गर्दी केली. वयस्कर माणसांनी त्याला हाकलून काढण्याची खटपट चालवली. तथापि वेडा जाईना. सगळ्यांच्या जवळ तो म्हणत होता, मला प्यायला पाणी द्या, पाणी द्या. लोक म्हणत होते, कुठलं पाणी? मांडवात बोडकं येणं आणि हातात भाकरी घेऊन खाणं हे शुभ नाही. आता याला येथून हाकलून दिलं पाहिजे. मायाप्पांची पत्नी भागीरथी मांडवात सहज आली. तिने त्या वेड्याकडे पाहिले. मामांचे वाक्य तिला अचानक आठवले.
वेळेचीही तिला आठवण झाली. तिला तो वेडा नसून तो मामाच आहे असे जाणवले. ती तात्काळ पुढे गेली. त्या व्यक्तीच्या हाताला धरून तिने त्याला आत घरात आणले. त्याचे पाय धुतले. पूज्य भावनेने पाटावर बसवले. जेवण करावे म्हणून पान वाढले. तेव्हा ती व्यक्ती मोठमोठ्याने हुंदके देत रडू लागली. विचित्र स्वरूपात असूनही त्या व्यक्तीचे घरातील सर्व माणसांनी भागीरथीच्या सांगण्यावरून दर्शन घेतले. श्रद्धावान मायाप्पा त्या विचित्र रूपातील माणसाला म्हणाले, आम्ही तुझी खूण चांगली ओळखली आहे. आता समाधानाने पोटभर जेव बरं. त्या माणसाचे कशाकडेच लक्ष नव्हते असे दिसले. भीमा अरभावे मंडपात आले तेव्हा तर तो वेडा त्यांच्या अंगावर संतप्त होऊन धावून गेला. संध्याकाळच्या मुहूर्तावर लग्न लागले. लग्नाला बरीच माणसे आली. समारंभाला बाळूमामा येणार अशी वार्ता सर्वत्र पसरलेली होती. त्यामुळे मामांच्या दर्शनाच्या हेतूने गर्दी विशेष झाली होती. जेवणाच्या पंक्तीवर पंक्ती उठल्या. अन्न कमी पडेल अशी स्वयंपाकांना काळजी वाटत होती. खीर, आमटी आणि भात असा बेत होता. अन्न प्रमाणात बनवलेले होते. सर्व माणसांना पुरेसे होऊन अन्न शिल्लक राहिले. तेव्हा मायाप्पाला मामांच्या कृपेनेच ते घडल्याची खात्री झाली. चिपरीत ही धांदल चालली होती. तिकडे अर्नाळात कल्लाप्पा धोंडीबा सुतार यांच्या लग्नालाही बाळूमामा प्रत्यक्ष हजर होते. तो त्यांचा एकनिष्ठ भक्त होता. बाळूमामा अर्नाळात त्यांच्या घरचे जेवण जेवीत असत. मामांच्या बकऱ्यात त्या दिवशी नंद्याचे विठू पाटील होते. त्यांना मामा म्हणाले, मी आता चिपरीच्या लग्नात पंचरंगी तांदूळ टाकून आलोय. याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या एका मुहूर्तावर लागलेल्या दोन वेगवेगळ्या गावातील लग्न समारंभांना एकाच वेळी मामा हजर असल्याचे पुढे अनेकांना कळले. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.